नमस्कार, प्रणाम, राम राम. आता काय आलोय माहिती आहे मी, आता आलोय डुगव्यात आणि हे माका सगळे भेटू गेलेत माझे मित्र शिर्डीवरनं आलेले आहेत, म्हणजे नाशिक शिर्डीवरनं आले आहेत ना, आणि एक आपले मित्र कोल्हापूरवरनं आले आहेत.
हो हो, नाशिक.
हे बघा कोल्हापूरवरनं आले आहेत. एवढा प्रेम आहे माहिती आहे, म्हणजे ह्या प्रेमापोटी ते तिकडनं इकडे आलेत माझ भेटू. पण मला सांग त्यांना सांगायचं आहे की या कोकणात आलाव ना की काय काय बघू भेटतं बघा. बघा ह्या नैसर्गिक नैसर्गिक पाणी आहे आमच्या धरणाचं, समजा ना, नॅचरल नो केमिकल समजायला. आणि ह्या पाण्यावर ही सगळी भाजी होत आहे बघा सगळी. म्हणजे आम्ही कोकणात कसे जगताय बघा, नॅचरल जगताय की नाही?
हो.
पण होय तुम्ही म्हणता वाय, पण होताय कसं माहिती आहे, आम्ही पोरगी मागितलं ना की आम्हाला पोरगी कोण देत नाही गावाकडे. <laughs> आणि ह्या आमचं दुर्दैव आहे.
बरोबर.
पण असं काही नाही, ती शेवटी नशिबाचा भाग आहे, कारण पोरगी गावात द्यायची की नाही हे प्रत्येकाच्या मर्जीवर अवलंबून आहे, बरोबर ना? कारण शेवटी तेवढं हिम खमक्या पण लागतो गाववालो पण. आता गाववालो काय एवढ्या वेळात भागवून ठेवीत, पोरगी काय ना माग काय करीत मग बाकीचं सगळा मेकअपचं सामान काय ना आणीत. <laughs> तर ठीक आहे, अशी मित्र आलेत की अशी धमाल मजा होतात. पण खरोखर मला बरा वाटला तुम्ही आल्यावर, म्हणजे माझ जगल्यासारखं वाटला खऱ्या अर्थाने. तर थोड्या वेळा आम्ही जाणार बोटीवर जाणार आहे, नंतर बोटीवर आम्ही काय करू ते व्हिडिओ घेता येत नंतर. तर चला आता आपण बघूया लोटेश्वर डुगवे मंदिर. हे बघा आता मळू कसं आमचं भरलोय बघा, म्हणजे पावटो, कुळीत, मुळ्याची भाजी, पाल्याची भाजी, मिरच्या ही सगळे लावलेले आहेत. आणि हिरवगार असा वातावरण झालेलं आहे बघा कसा कोकणातला या. तर हे ह्या बघा आमचं लोटेश्वर मंदिर, रत्नागिरी डुगवे गावातलं आहे. एकाच दगडावर मंदिर आहे आणि इकडे पर्यटक पण आलेले आहेत. अखंड झऱ्याचं पाणी वाहत असतं इकडे. हो, टाटा बाय बाय करा. <laughs>
कोण म्हणतं बेवड्याक मान नाही.
आपल्यात. आणि हे बघा इकडे पूर्णपणे झऱ्याचं पाणी आहे. या असं पूर्णपणे बारा महिने पाणी वाहत असतं इकडे. मोठे मोठे दगडे आहेत. हे बघा, हे आपले आता मित्र गेले आहेत तिकडे. कसं वाटलं तुम्हाला इकडे आता एकंदरीत?
खूप खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं ना?
खूप निसर्गरम्य वातावरणात, शहराच्या गर्दीपासून दूर, खरंच खूप छान आहे.
<laughs> हो ना.
असं निसर्गाचा आनंद लुटलाच पाहिजे.
<laughs> हो, हे एक दगड आहे आणि या दगडावरती ह्या मंदिर आहे बघा. हे बघा, आता या मंदिरात आम्ही जाणार आहे सगळे मित्र. आता हे बघा मी मंदिराच्या वर आलेलो आहे.
खूप छान निसर्ग आहे.
मंदिराच्या वरनं लोकेशन कसं आहे बघा या सगळं आजूबाजूचं. ओम नमः शिवाय. या बाजून उतरायची जागा आहे.
मग लाकूड तोडाची गोष्ट माहिती आहे ना?
हो हो हो.
हा? म्हणजे लाकूड तोडा, लाकडात वाढता, मग ती कुऱ्हाड पाण्यात पडता, बरोबर ना?
खरं असं सगळं.
मग देवी येता, विचारता का रे बाबा रडतोस? मग तो सांगता माझी कुऱ्हाड पाण्यात पडल्या म्हणून रडतोय, बरोबर ना? मग देवी पहिली उडी मारता, ती काढता चांदीची, दुसरी काढता सोन्याची.
हा. सोन्याची.
म्हणजे खरं बोलता माझ्या नाही म्हणून म्हणून त्याका ओरिजिनल कुऱ्हाड बक्षीस देतं, म्हणजे लोखंडाची कुऱ्हाड बक्षीस देतं आणि तिन्ही कुऱ्हाड बक्षीस देतं, बरोबर ना?
हो.
नंतर काय होता माहितीये, तो साला लाकूड तोडा ना आळशी होता.
हा.
ते सोन्याची मिळते चांदीची मिळते ना, हे कामाक जायत नाही, ती दोन्ही पण विकता आणि बसून खाऊक सुरुवात करता.
हा. हा.
आणि बसून कधी काही खाता खाता कधी काय संपता तर काय समजत नाही, आणि सगळं संपता.
समजत नाही.
आणि पुन्हा हे लाकूड तोडून पुन्हा जाता.
हो.
लाकूड तोडून गेल्यानंतर ना लाकडं तोडत असता, तेवढं तुझी बायको ना ह्यारी घेऊन येता, ह्यारी घेऊन येता आणि बघता ह्यांची लाकूड तोडाची लाकूड म्हणजे अं, पडली तरी खाऊ होती कुऱ्हाड, बघता ती विहीर, विहिरीत बघू जाता आणि हीच पाय पाय घुसून पडता.
हो. हा.
तेवढ्यात मग रडू लागता परत. मग पुन्हा देवी येता, पुन्हा देवी येता, म्हणता काय रे रडतोस? म्हणता आता माझी म्हणतो बायको पाण्यात पडली म्हणून रडतोय.
हा.
देवी म्हणता थांब घाबरू नकोस, मी तुझी बायको काढून देतोय.
हा.
आणि देवी ना ती बघायचं असता ह्यो अजून तसंच आहे काय व्यवस्थित, म्हणून देवी पहिली उडी मारता आणि काढता कोण माहितीये, अप्सरा काढता.
हा.
आणि एका विचारता काय ही तुझी बायको काय?
हा.
हे म्हणता होय होय हीच माझी बायको.
हा.
हे खोटं बोलता. तेव्हा देवी भडकता, काय रे मागच्या वेळी म्हणजे चांगलं होतंच, म्हणजे खरं बोललंस नाही, आता ही चांगली बायको बोलल्यावर तुझे काय ह्या फिरला की काय मन म्हणता? म्हणतो तसं नाही म्हणता, ही म्हणतो माझी बायको नाही म्हटलं असतं ना मग रामबा काढला असता हो.
अरे बापरे!
बरोबर?
हा.
बरं ती नाही म्हटलं असतं माझी खरी बायको काढला असता हो.
हा.
आणि खरी बायको हे बोलल्यानंतर खरं खरं बोललं म्हणून तीन तीन बायका मला दिला असतो बक्षीस ना, पण माझ्या म्हणतो तीन बायका पोसायची ऐपत नाही म्हणून पहिलीच म्हणतो होय बोललं, बरोबर असं झाला.
हा. हा.
आणि ह्याच्या पुढे काय चीज बघा आता पार्ट थ्री, पार्ट टू झाला, आता पार्ट थ्री असं झाला.
हा.
काही दिवसांत चांगले दिवस गेले, तिची बायको त्याका ओरिजिनल भेटली.
हा.
पुन्हा ह्यो लाकडं तोडूक गेलो, पुन्हा ह्याची बायको पाण्यात पडली.
हा.
बायको पाण्यात पडली, रडूक लागलो. देवी आली, म्हणते काय बाबा रडतोस? म्हणतं बायको पाण्यात पडली पुन्हा एकदा. म्हणता काळजी करू नको, तुझी म्हणता बायको काढून देतोय. आता देवी का म्हणता बघूया आता ह्याची म्हणता सुधारले का म्हणतो बघूया परिस्थिती, म्हणून पहिली उडी मारता.
हा.
आणि कोण काढता माहिती आहे? हिंदी पिक्चर मधली हिरोईन काढता, अशी आडत दिसणारी.
हा.
आणि एका विचारता काय रे ही तुझी बायको? ती म्हणते नाही नाही ही नाही म्हणजे माझी बायको.
हा.
देवी म्हणता अरे मागच्या वेळी म्हणते याची परिस्थिती नव्हती, आता माझी परिस्थिती वाढली की, म्हणून परत उडी मारता. पुन्हा दुसरी काय काढते हिरोईन, ही तुझी बायको काय रे? शेती म्हणते ही पण ना माझी बायको, ही पण ना माझी बायको.
हा.
मग देवी भडकता, अरे साल्या म्हणता मागच्या वेळी एक बायको काढली अप्सरा, ती पहिलीच होय बोलस का? तर तीन बायका ऐ- ऐपत नाही म्हणून पहिलीच होय बोलस ना, मग आता तुझी ऐपत वाढली की काय तीन तीन बायका पोसायची?
हा. हा.
असा नाही म्हणता. ही म्हणता पहिली काढलाव, दुसरी काढलाव, सगळे म्हणते हिरोईन काढलाव. हिरोईन म्हणते माझा विश्वास नाही, त्यासनी म्हणते रोग बी असायचं म्हणता. <laughs> म्हणून म्हणता माझी पहिली ओरिजिनलच माझं म्हणतात त्या काय ते.
एक नंबर. मस्त मस्त मस्त.
स्टोरी ती
मस्त मस्त, चा- चा- चांगलं वाटलं का?
मस्त आहे.
बघा, म्हणजे कोकणात आल्यावर जोर असं असं वाढता माहिती आहे प्रत्येकाचं. तर हे बघा, आता आलेल्या शेड आमचं फिरून झालाय, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता बोटिंग करून आला आहे.
ते बघा इकडं.
पण बोटिंग करून बघा आता काय स्पीड लागली आहे बघा, जोरदार अशी.
हं.
आणि ह्या सुख आहे की नाही, नॅचरल सुख आहे की नाही या?
एकदम.
नैसर्गिक आहे.
घ्या की तुम्ही, घ्या की.
या इकडे.
हे बघा, हे बघा, ते बघा, ते घ्या.
आहे ना, घ्या की. अहो, असं कोण देणार नाही.
उलट उलट पाटी पाटी.
दादा, यांना पण कामाला लावून घ्या तुम्ही.
हा <laughs>
यांना पण कामाला लावून घ्या इथं.
आम्ही होडीचे ड्रायव्हर होतो.
बघितला, भेटूक आलेत, भेटूक आल्यानंतर ह्या पण काम केलं, म्हणजे मला मदत पण केली, म्हणजे असंच नाही झाला.
वा वा. हं, हं.
<laughs> दिवस सार्थकी लागला होय ना हो?
हं.
<laughs> मस्त अनु- अनुभव आहे हा.
होय ना. हा, हे बघा, मस्तपैकी मजा घेतला नाही आहे.
दादा, विशेष म्हणजे तुम्ही दारू पित नाही.
हा.
विशेष म्हणजे दादा दारू पित नाही, व्यसन करत नाही.
हा, पण शपथ घेऊ शकत शपथ घेऊ शकत नाही. <laughs> हे बेट झालंय तयार ते.
भेट झाली माती नाही.
हो हो, माती आहे ती.
खाली बसून करा ना.
दीपक भाऊ, असं आहे ते, हे बघा, याच्यावर टेकवायचं ना असं ओढायचं.
थांबा.
दादाजी काढते आता.
तर हे बघा आपले होडी चालक. <laughs>
दादा नेवाळ ड्रायव्हर बनवला आहे.
अं, कसं वाटलं पण, कसं वाटलं?
एक नंबर, मस्त
एकदम छान छान छान, एक नंबर.
होय ना.
मस्त एक्सपिरियन्स आहे.
हा.
फर्स्ट टाइम आलोय आम्ही तुमच्याकडे, एकदम भारी झालं, पण असं वाटतं पुन्हा पुन्हा यावा.
<laughs> हो.
शिर्डी, नाशिक, कोपरगाव.
हा. खूप धमाल आली आहे.
खूप धमाल.
हो, काय बोलाल आपल्या या कोकणाबद्दल, काय बोलाल आता?
दादा, कोकणाचं वर्णन कुठंच करू शकत नाही आपण. कोकण इतकं सुंदर आहे.
वा वा वा.
कोकणचं माणूस.
जसं ऐकलं होतं त्याच्यापेक्षा पण खूप सुंदर आहे.
हा.
कोकण हे खूप सुंदर आहे. याचा अनुभव लुटण्यासाठी कोकणात आलाच पाहिजे. इथे जे काही गाव आहे ते प्रदूषण मुक्त गाव आहे, स्वच्छ आणि सुंदर आहे. तर याचं कारण आहे की इथे झाडे तोडले जात नाही. तर हे झाडे कुठेच तोडले नाही पाहिजे आणि झाडं जगवली पाहिजे, वाढवली पाहिजे. कारण हे आपल्याला काही निसर्गाचं काही अं, जे देणं आहे ते देतात आपल्याला. आपण जर त्यांना वाढवलं तर त्याच्यापासून चांगलं ऑक्सिजन, औषधी वनस्पती वगैरे मिळतात. तर झाडं तोडले नाही पाहिजे आणि निसर्गाच्या अं, सान्निध्यात येण्यासाठी कोकणात आलाच पाहिजे. मोस्टली म्हणजे संदीप भाऊ पाव पावसकर यांच्याकडे तर आलाच पाहिजे आणि इथे येऊन आनंद हा लुटलाच पाहिजे. निसर्ग काय हा अनुभव घेतलाच पाहिजे.
<laughs> वा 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 वा. अजून एक या वाक्य ना परत अं, पाठ करून ठेवा, सांगून ठेवतो. काय काय माहिती आहे आता ह्या सांगता बरोबर आहे सगळं, बरोबर ना?
कोणतं? हं.
पण अं, गावाशी किंवा कोकणाशी कॉन्टॅक्ट करायचा असत ना, तर आपापली पोरगी पण दिसा असली तर आमच्या पोरासनी काय.
हो.
<laughs>
आमच्या अमोल भाऊसाठी कोकणातली पोरगी असली सांगा, त्यांच्या सासरवडीला मी मी पण येत जाईल त्यांच्या जोडी प्रत्येक वेळेस.
सांगूया सांगूया. कारण झालाय कसा आहे, सगळे म्हणतात कोकण चांगला, कोकण स्वर्ग, कोकण छान, पण होतंय कसं, पोरगी मागे लाव ना की देत नाहीत, मग काहीतरी वाटतं अरे आम्ही काही कमी मध्ये आहे की काय असं वाटतं.
हा,
पण ठीक आहे, बरोबर आहे सगळा, पोरी त्यांना घेणं पण बरोबर आहे, कारण तसा हे पण लागतं, तसा पोरगी पण तशी लागतात, पण ठीक आहे.
बरोबर आहे. वेळ काळ सगळी बदलून गेलेली ना आता.
होय होय, ही गंमत आहे सगळी. पण कसं वाटतं तुम्हाला, बरं वाटलं सगळा?
एकदम आनंद झाला,
हो, खूप छान वाटलं,
होय ना?
एकदम एक
खूप छान वाटलं.
<laughs>
नंबर, गुड, छान.
एक नंबर, एकच नंबर.
ओके ओके ओके,
येऊ वर्षातून दोन वर्ष तर येऊच आहे, म्हणजे येऊच.
<laughs> नक्कीच नक्कीच.
शंभर टक्के तुम्हाला भेटू आम्ही.
<laughs>
दादांचा आम्ही आमच्या मित्रमंडळांतर्फे, आमच्या सर्वांतर्फे सत्कार करत आहे.
नाशिक तर्फे सत्कार करतोय.
नाशिक शिर्डी आम्ही इथून आलेलो आहे. तर अं, दादांचा मनपूर्वक खूप खूप सत्कार करत आहे आणि दादांचे आम्ही खूप मोठे फॅन आहे.
मोकळा कर ना.
दादांचं बोलणं, स्वभाव सगळ्या युट्यूबला त्यांचं खूप आम्ही अभिनंदन करतो.
आम्ही युट्यूबला बघत असतो.
खास त्यांच्या भेटण्यासाठी आम्ही इकडून नाशिकवरून इथपर्यंत त्यांच्यासाठी
हे हे फायर
अशीच त्यांची प्रगती राहो, होत
आलेलो आहे.
एक्सटिंग्विशर आहे, आग विझवायचं.
राहो.
हे दादांना आम्ही सुरक्षेसाठी देत आहे, दादा घरी वापरतील.
सुरक्षित.
नमस्कार, प्रणाम, राम राम. आता काय झालं माहिती आहे, माका भेटूक म्हणजे फॅनच लोकात माझी ही शिर्डीवरनं आले आहेत, नाशिकवरनं आलेले आहेत, आम्हाला कोल्हापूरवरनं आलेले आहेत. आणि काय सत्कार काय नाही माहिती आहे, म्हणजे हे बघा, ही आपली पद्धत आहे, परंपरा, संस्कृती आहे, पण ह्या खरं प्रेम आहे आणि ह्या प्रेमापोटी एवढे ती लांबनं आलेले आहेत आणि माझा सत्कार केला नाही, माझं लय बरा बरा वाटतंय खरोखरच. मी एक सांगून ठेवतोय, असे मित्र जवळ असले पाहिजे, समजले ना. अशी उभारी आता माहिती आहे, म्हणजे आपण काही उडताव आहे ना त्या आणखीन उभारी भेटता. तर काय काय मित्र असे असतात ना, काय विचारू नका, म्हणजे तोंडान गोड बोलतात मग पोटात सगळा ढवळलेला असता. <laughs> पण सांगून ठेवतोय, पोटात ढवळलेला असेल ना, रोग होता, रोग होता. <laughs> म्हणून तुमच्यासारखे मित्र असले पाहिजे, म्हणजे मन मोकळे, समज ना. म्हणजे मी कसं पागल मोकळं होणार, तसे तुम्ही सुद्धा मोकळे आहेत. मला लय आवडलेलं आहे आणि भारी वाटलंय तुम्हाला भेटून, समजलं ना. तुम्हाला कसं वाटलं आधी इकडे येऊन?
एकदम आनंदात वाटलं.
एकदम भारी, एकदम मस्त.
चांगला वाटला ना?
आज तुम्ही आमच्यासाठी खूप दिवस दिला, आनंदाचा दिवस दिला, खूप आनंद वाटलं.
वेळ दिला, अनमोल वेळ दिला दादा.
नाशिक आणि
हा,
हे कंपनीचं
पत्ता सांगून द्या. हा,
हे Dattakrupa fire services,
Nashik
okay okay okay. हे बघा, आणि ह्या जर दिलेल्या आहे ना आपल्या भेटवस्तू, ती दत्तकृपा फायर सर्व्हिसेस या कंपनीचा हे आहे, म्हणजे नाशिकमधला आहे या.
Nashik
तर तुम्हाला कोणास लागला ना तर अवश्य भेट द्या.
fire services,
खंय भेटायचं तुम्हाला, ह्या भेटायचं असलं तर नाशिकलाच,
Satpur Satpur.
Nashik Satpur.
नाशिकला तुम्हाला ह्या सगळ्या भेटणार आहे दत्तकृपा फायर सर्व्हिसेस.